हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी आज बनवला आहे स्पॉन्जी डोसा, जो आपण बाहेरून आणून खातो त्याप्रमाणेच बनवला आहे. तर मी यासाठी रेसिपीमध्ये जे जे सांगितले आहे ते जर तुम्ही परफेक्ट केलात ना, तुमचा डोसा अशा प्रकारेच बनणार आहे, एकदम मऊसूत. आणि काही टिप पण सांगितले आहेत, त्या शेवटी सांगितल्या आहेत ते बघा. आता मी इथे उडदाची डाळ एक ग्लास घेतले आहे. उडदाची डाळ एक ग्लास घेतले आहे, तर तांदूळ दोन ग्लास घेतले आहेत. तांदूळ आणि उडदाची डाळीचं मेजरमेंट हेच ठेवायचं, म्हणजे तुमची डोसा अजिबात चुकणार नाही. आणि अर्धा चमचा इथे मेथीदाणे घेतले आहेत. आता हे मेथीदाणे सर्व आता व्यवस्थित आपण धुवून स्वच्छ घेणार आहोत आणि हे सहा ते सात तासासाठी भिजत घालणार आहोत. स्पॉन्जी डोसा कसा बनवायचा आणि त्यासाठी काय काय करायचं आहे ते मी सर्व या रेसिपीमध्ये सांगितले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले आहे, सहा ते सात तास झाले आहेत. आता हे आपण मिक्सरला काढून घेऊया. याचे छानपैकी आपण बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी भात घेतलेला आहे. एक वाटी भात जर नसेल ना तर कुकरला लावून भात घ्यायचा आणि तो अर्धी वाटी किंवा एक वाटी भात घ्यायचाच, म्हणजे याच्यामध्ये वाटतानाच टाकून घ्यायचा. आता मी बॅटर करून घेणार आहे, त्यासाठी डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहे. डाळ तांदूळ टाकते, त्यासोबत थोडा थोडा भात पण टाकून घेणार आहे वाटताना. आपण बॅटर याचं एकदम बारीक असं करणार आहोत, म्हणजे आपला बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे ह्याचं बॅटर करून घ्यायचं. इडलीप्रमाणे बॅटर करून घ्यायचं नाही. इडलीप्रमाणे केलं तर व्यवस्थित डोसे बनत नाहीत, त्यामुळे परफेक्ट असं बॅटर करून दाखवलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता हे स वाटताना थोडंसं पाणी ओतून वाटायचं, म्हणजे लवकर वाटलं जातं. हे सर्व भात आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मिक्सरला काढून घ्यायचे. मी मिक्सरला काढून घेतले आहे. तुम्हाला आता मी बॅटर दाखवते कशा प्रकारे आहे. बघा, अशा प्रकारे बॅटर केलं ना एकदम परफेक्ट होतं. आणि हो का या प्रकारे बारीक करून घ्यायचे.
अशा प्रकारे बारीक केलं ना एकदम परफेक्ट असं आपलं पीठ होतं. आता हे सर्व पीठ मी रात्रभर भिजत घातले होते. आता तुम्ही बघू शकता याला किती छान अशा जाळ्या झाल्या आहेत बघा, एकदम मस्त जाळी पडली आहे पिठाला. पिठाला जाळी का पडली? कारण की याच्यामध्ये भात घातले आणि सहा ते सात तासच आपण तांदूळ आणि डाळ भिजू घातली आणि लवकर वाटून घेतली. त्यामुळे जे डाळ भिजूत खूप दिवस घातली ना तर त्याला फेस फेस येतो, तो फेस निघून जातो आणि त्यामुळे जाळी पडत नाही. आता तुम्ही बघू शकता इथे मी दोन वाटे पीठ घेतले, त्यामध्ये मीठ टाकलं आणि आपल्याला डोसे करायचे, त्यामुळे थोडंसं एक वाटी यामध्ये मी पाणी ओतून घेणार आहे छोट्या वाटीने, म्हणजे पाच ते सहा चमचे असेल ते पाणी. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तव्याला मस्त तेल लावून घ्यायचं आणि त्यावर मस्त एक एक डोसे करून घ्यायचे. इथे मी डोसे करण्यासाठी लोखंडी तवा वापरला आहे. तुम्ही एकदा लोखंडी तव्यावर डोसे करून घ्या, बघा किती छान टेस्ट येईल. आता अशा प्रकारे एकदम तव्याला सर्वत्र तेल लावून घ्यायचं आणि त्यावर डोसे टाकून घ्यायचे. ज्यावेळेस तुम्ही लोखंडी तव्यावर डोसा करचाल ना तर घरातल्यांचे शब्द येतील, खरंच याची चवच खूप वेगळी लागते दररोजच्या डोशापेक्षा, नॉनस्टिकपेक्षा बी. अशा प्रकारे मी डोसे करून घेतले. आता आपल्याला स्पॉन्जी डोसा करायचा आहे म्हणून जास्त दाट पीठ ठेवलं होतं. आता याला याच्यावर झाकण झाकून द्यायचे आणि ज्यावेळेस झाकण झाकता त्यावेळेस गॅसची स्पीड सिमच ठेवायची. पाच ते सात मिनिटासाठी असे ताट झापले ना वरचं जे बॅटर असतं ते शिजलं जातं आणि तुम्ही हात लावला ना तुमच्या हाताला चिटकणार नाही. अशा प्रकारे झालं की समजून जायचं की आपला स्पॉन्जी डोसा तयार झालेला आहे. आठ ते नऊ मिनटं झाले आहेत, तुम्ही बघू शकता डोसा आपला काही वरतून थोडासा चिटकल्यासारखा वाटेल, हात लावून बघते मी, तेवढा शिजला नाही. आणखीन थोडंसं झापण झापून देते आणि थोडंसं शिजवून घेते. बघा हाताला पीठ चिटकतंय, त्यामुळे अजून एक दोन मिनटासाठी झाकून ठेवूया. एक दोन मिनटं झाले की एकदम परफेक्ट असा डोसा तयार होतो. तुम्ही बघू शकता वरती कुठं काही चिटकत नाही. तुम्हाला डोसा आणखीन मऊसूत पाहिजे असेल ना तर त्यावर थोडंसं तूप सोडून घ्यायचं. तूप असेल नसेल तर बटर सोडून घ्यायचं, नसेल तेही तर मग मस्तपैकी आपलं तेल सोडून घ्यायचं. तेल सोडल्यानं पण खूप छान डोसा होतो. आता हा दुसरा डोसा करून दाखवते, त्यावर मी तूप सोडणार आहे.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा मी डोसा करत आहे. याच्यावर दहा ते बारा मिनिटासाठी झाकून द्यायचं. एकदम परफेक्ट असा डोसा तयार झाला आहे. आता यावर मस्त चकाकी येण्यासाठी थोडंसं तूप लावून घ्यायचं. एकदम बाहेरचा फेल होईल असा डोसा तयार होतो हा स्पंज डोसा. मस्तपैकी आता आपला स्पंज डोसा तयार झाला आहे. आता डोसा मस्तपैकी जाळीदार का झाला? मी जास्त म्हणजे आपण ज्यावेळेस तांदूळ आणि डाळ भिजत घालतो ना तर विसरून जातो दळायची, आणि आपण काय करतो, एक दिवस जाऊ देतो, दुसऱ्या दिवशी भिजत घालतो, धुवू धुवू तांदूळ आणि डाळ. तर त्यामुळे काय होतं, जे डाळीचं जे आंबटपणा यायचं असतं ना ते सगळं धुवून निघतं, त्यामुळे ती जाळी पडत नाही आपल्या डोश्याला. त्यामुळे सहा ते सात तास झाले की लगेच बॅटर दळून घ्यायचं, कितीही गडबड असली तरी. आणि दळताना भात टाकला ना तर मऊपणा येतो डोशामध्ये, आणि मेथीदाणे टाकल्याने टेस्ट येते. अशा प्रकारे तुम्ही डोसे करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा, तुमचा एकदम परफेक्ट असा डोसा बनणारच. एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.